माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 20 जून 2025 रोजी आपण उजनी धरणाचे अपडेट पाहणार आहोत. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक प्रमाणात वाढल्यामुळे पुणे जिल्ह्यातील अनेक धरणे फुल झाल्यामुळे उजनी धरणामध्ये येणारी आवक वाढलेली आहे. उजनी धरणामध्ये पाण्याची आवक 58,585 क्युसेस इतका विसर्ग आहे. उजनीतील एकूण पाणीसाठा 96.96 TMC इतका झालेला आहे. उपयुक्त पाणीसाठा 33.30 TMC आहे आणि सकाळच्या आलेल्या अपडेटनुसार उजनी धरण 62.16% भरलेला आहे.